alakhniranjan namo आदेश. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमा आणि अमावस्या या दोन तिथींना खूप महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. या दिवशी स्नान आणि दान या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. प्रत्येक महिन्यात अमावस्या येते आणि त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून नवीन मराठी महिन्याची सुरुवात होत असते. प्रत्येक महिन्यात जी अमावस्या येते तिचं अम महत्त्व वेगळं असतं. परंतु श्रावण महिना संपताच जी अमावस्या येते, श्रावण अमावस्या, जिला आपण पिठोरी अमावस्या म्हणतो किंवा भादो अमावस्या म्हणतो किंवा काही ठिकाणी या अमावस्येला कुशग्रहणी अमावस्या असं देखील म्हणतात. तर अगदी दोन दिवसांनी श्रावण महिना संपणार आहे आणि दोन दिवसांवर श्रावण अमावस्या अर्थात पिठोरी अमावस्या आलेली आहे. या दिवशी, या अमावस्येच्या दिवशी ज्या सौभाग्यवती महिला असतात किंवा मग ज्यांना पुत्रप्राप्ती होत नाही आहे किंवा ज्यांना मुलं बाळं आहेत, तर या महिला आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी किंवा संतान प्राप्तीसाठी उपवास करत असतात. त्याचबरोबर देवी पार्वती आणि चौसष्ट योगिनींची पूजा देखील या दिवशी केली जाते. तर मंडळी, यावर्षीची अमावस्या नक्की कधी आहे, त्याचबरोबर संतान प्राप्तीसाठी चौसष्ट योगिनींची पूजा कशी करायची, आपल्या मुलाबाळांच्या दीर्घायुष्यासाठी आनंदासाठी उपवास कसा करायचा याबद्दलची सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला योग्य ती माहिती मिळेल. आणि जर तुम्हाला व्रत करायचं असेल किंवा तुम्हाला देखील संतान प्राप्ती होत नसेल तर त्यासाठी उपाय कसा करायचा हे देखील तुमच्या लक्षात येईल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम उमा महेश्वराय नमः असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पंचांगानुसार मराठी दिनदर्शिकेनुसार श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील जी अमावस्या तिथी आहे ही तिथी बावीस ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे. तेवीस ऑगस्टला शनिवारी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी हे अमावस्या संपणार आहे. तर बावीस ऑगस्टला आपल्याला पिठोरी अमावस्येचं व्रत करायचं आहे. या दिवशी बैलपोळ्याचा सण देखील आपण साजरा करतो. तर बैलांची पूजा कशी करायची, नैवेद्य काय बनवायचा याबद्दलची माहिती सांगणारा व्हिडिओ मी या अगोदर पोस्ट केलेला आहे. आणि तुम्हाला अमावस्येचे स्नान जर करायचं असेल तर ते स्नान तेवीस ऑगस्टला म्हणजे शनिवारी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर करणं योग्य राहील. या अमावस्येला भादो अमावस्या म्हणतात, त्याचबरोबर पिठोरी अमावस्या देखील म्हटलं जातं. तर पिठोरी अमावस्या म्हणतात कारण या दिवशी चौसष्ट योगिनी आणि त्यासोबत देवी पार्वतीची पूजा केली जाते.
पौराणिक मान्यतेनुसार आपल्या पुराणांमध्ये असं आढळतं की या अमावस्येच्या दिवशी, पिठोरी अमावस्येच्या दिवशी माता पार्वतीने चौसष्ट योगिनींसह भगवान गणेशाची पूजा केली, म्हणूनच या अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हटलं जातं. पिठोरी अमावस्येचा अर्थ नावातच आहे, पिठापासून बनलेल्या मूर्ती. म्हणून ज्यांना संतानप्राप्ती होत नसेल तर त्या महिलांनी पिठापासून चौसष्ट मूर्त्या बनवायच्या, त्यांना योगिनींच्या मूर्त्या समजून त्यांची पूजा करायची. त्यामुळे देवी पार्वतीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो, देवी पार्वती प्रसन्न होते. ज्यांना संतान प्राप्ती होत नसेल, ज्यांना संतती प्राप्तीसाठी अडचणी येत असतील, दवाखाना करून झालेला आहे तरी संततीचं सुख पदरी भेटत नसेल तर पिठोरी अमावस्येच्या दिवशी हा एक उपाय तुम्ही नक्की करून बघा. अमावस्येच्या दिवशी स्नान वगैरे झालं की बावीस ऑगस्टला आपल्याला पोळ्याचा सण देखील साजरा करायचा आहे. अमावस्या सुरू झाली की त्यानंतर आपल्याला पिठापासून चौसष्ट मूर्त्या तयार करायच्या. छोटे छोटे तुम्ही गोळे बनवू शकता आणि त्यांना योगिनीच्या मूर्ती समजून त्या मूर्त्यांसोबत आपल्याला माता पार्वतीची देखील पूजा करायची आहे. माता पार्वतीला शृंगार साहित्य अर्पण करायचं आहे. हळद कुंकू अक्षता व्हायच्या, फुलं व्हायच्या, त्या मूर्ती देखील आपण व्यवस्थित एका पाटावरती मांडायच्या आहे, स्वच्छ कपड्यावरती किंवा मग तुम्ही ताटामध्येच त्या मूर्ती मांडून त्यांच्यावरती हळद कुंकू व्हायचं आणि त्यांची मनोभावे पूजा करायची आहे. तुमच्या मनातील इच्छा त्या पार्वती मातेला सांगायची, त्यामुळे पार्वती माता लवकर प्रसन्न होते आणि महिलांच्या ओटीत संततीचं सुख देते असं आपल्या पौराणांमध्ये देखील आढळतं. त्यामुळे पिठोरी अमावस्येच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तुम्ही हा उपाय करत असाल तर तुम्हाला या दिवशी उपवास देखील करायचा आहे. तुम्ही उपवासाला फलाहार, साबुदाण्याची खिचडी वगैरे खाऊन हा उपवास करू शकता. संध्याकाळी तुम्ही पोळ्याचा स्वयंपाक बनवला, नैवेद्य बनवला की हा उपवास तुम्ही सोडून द्यायचा आहे. हा जो उपवास आहे पिठोरी अमावस्येचा, हा प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळांच्या दीर्घायुष्यासाठी, आनंदासाठी देखील करायचा आहे. त्यामुळे आपल्या मुलाबाळांच्या आयुष्यात कोणत्याही अडचणी येत नाही आणि त्याचबरोबर तुम्ही माता पार्वतीची आणि या चौसष्ट योगिनींची पूजा देखील करू शकता. आपल्या मुलाबाळांसाठी ती चांगलीच राहील, त्यामुळे आपल्या मुलाबाळांना कोणतीही नजरबाधा देखील लागणार नाही. या अमावस्येला कुशग्रहणी अमावस्या असं देखील म्हटलं जातं, कारण या दिवशी कुश गवताचं देखील विशेष महत्त्व आहे. या दिवशी जे कुश नावाचं गवत आहे ते गोळा करून खूप पवित्र मानलं जातं, त्यामुळे या दिवशी ते कुश नावाचं गवत गोळा केलं जातं आणि त्या गवताची देखील पूजा केली जाते, अशी एक धार्मिक श्रद्धा आहे. पिठोरी अमावस्येला कुशाने पूर्वजांना तर्पण अर्पण केल्याने कुटुंबामध्ये आनंद येते, समृद्धी येते असं देखील मानलं जातं. तुमच्या घरात देखील पितृदोष असेल तर या दिवशी अमावस्येच्या दिवशी पूर्वजांना तर्पण करायचं आहे, पितृदोषासाठी उपाय करायचे आहेत. तुम्ही दही भाताचा देखील उपाय पिठोरी अमावस्येच्या दिवशी करू शकता. तुमच्या दारावरती जर कोणी अमावस्या मागायला येत असेल तर त्या अमावस्या मागणाऱ्यांना देखील तुम्ही पाच प्रकारच्या वस्तू द्यायच्या आहे. त्यामध्ये तुम्ही ज्या लाल वाळलेल्या मिरच्या आहेत त्या द्यायच्या आहे, काळी उडदाची डाळ द्यायची आहे, मीठ द्यायचं आहे, तेल द्यायचं आहे आणि बाकी मग तुम्ही गव्हाचं पीठ किंवा हरभऱ्याची डाळ, गूळ अशा तुम्ही पाच वस्तू त्या मागणाऱ्याला द्यायच्या आहेत. शक्यतो जे मांग समाजाचे लोक असतात ते स्त्रिया आपल्याकडे अमावस्या मागायला येत असतात तर त्यांना तुम्ही परत पाठवू नका, त्यांचा तो धर्म आहे. जर आपल्याकडे कोणी भिक्षुक येत असेल तर त्याला आपण रिकाम्या हाती परत पाठवायचं नाही. तुमच्या कुंडलीमध्ये कालसर्प दोष सांगितलेला असेल तर तुम्ही कालसर्प दोष निवारण करण्यासाठी या दिवशी पूजा देखील करू शकता. या दिवशी पितरांसाठी तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान करण्याला देखील खूप महत्त्व आहे. शक्य झालं तर गंगा किंवा इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान तुम्ही करा. नाहीच शक्य झालं पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं, पावसाचे दिवस आहे त्यामुळे तुम्ही घरीच आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करू शकता. आपल्याकडून होईल तितकं दान गरीब आणि गरजू लोकांना करायचं आहे. घरात बसून भगवद्गीतेचं पठण करा किंवा श्रवण करा. आपली क्षमतेनुसार गरिबांमध्ये अन्न द्या. आणि महत्त्वाचा दिवस म्हणजे आपला भारत देश कृषीप्रधान देश आहे. या दिवशी आपण बैलपोळ्याचा सण साजरा करतो. तर या दिवशी आता बैलांची संख्या कमी झालेली आहे. प्रतिकात्मक तुम्ही मातीच्या बैलांची आपल्या घरामध्ये पूजा करा, पुरणपोळीचा स्वयंपाक करा. बळीराजाचा हा दिवस असतो, त्यामुळे तो आनंदात उत्साहात आपण साजरा करायचा असतो. पुरणपोळीचा स्वयंपाक करून बैलांना आपण नैवेद्य देखील द्यायचा आहे. घरातील सुवासिनींनी त्या बैलांची हळद कुंकू अक्षता वाहून पूजा देखील करायची आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पिठोरी अमावस्या कधी आहे, त्याचबरोबर ज्यांना मुलंबाळं होण्यासाठी अडचण येत असतील, डॉक्टर करून ते थकलेले असतील तरीही रिझल्ट भेटत नसेल तर पिठोरी अमावस्येच्या दिवशी एक उपाय सांगितलेला आहे, तो तुम्ही नक्की करून बघायचा आहे. पिठोरी अमावस्येचं व्रत कसं करायचं ते देखील मी तुम्हाला सांगितलं. त्यावेळेस चौसष्ट योगिनींची पूजा तुम्ही करत असाल त्यावेळेस पिठोरी अमावस्येची व्रतकथा देखील तुम्हाला वाचायची आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्या शेजारी बेल आयकॉन दिलेला आहे, त्याच्यावरती क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशन्सद्वारे मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.